नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी कुंभार.
नाही.
आज औंधला आलो आम्ही आणि औंधच्या देवीला हो का इथं आलो वरती गडावरती. हे बघा,
गट नाही.
मी तुम्हाला पूर्ण परिसर दाखवणार आहे आता. हे बघा, बघा मित्रांनो कसा परिसर आहे इकडं. चला जाऊयात. ह्या बघा मंदिराचंही कळस. इकडं फुलं वगैरे मिळतात. बघा मित्रांनो, आतला परिसर बघा कसा पूर्णपणे दगडी बांधकाम आहे. हे बघा, हे बघा, खाली सुद्धा बघा किती उंच आणि टेकाळावरती मंदिर आहे संपूर्ण. आणि तिकडनं जायचं का? हां बरोबर. हे बघा इकडे एक छोटं मंदिर आहे, ही महादेवाचा आहे. आत बघा एक दत्तांची मूर्ती आहे बघा इथं. हे बघा, हे बघा मित्र,
मी खाली गेलतो तिकडे.
हे बघा मित्रांनो किती प्राचीन मंदिर आहे बघा.
तुला दीदी बघायचं का?
हे बघा,
ते बघ की दीदी कुठं.
हो का, ह्या बाजूचा कळस. हा सुद्धा बाहेरची वाट आहे इकडनं बघा, इकडनं पायऱ्या आहे. हे बघा, ही परिसर बघूया आपण.
खालचं मंदिर पण दाखव.
हे बघा बाहेरची वाट आहे, पायऱ्यात उतरून जावं लागतं बघा इकडनं सगळं संपूर्ण खाली. हे इकडनं इकडं जायचं आत, आत पाया पडा जायचंय. चला आज जाऊया मंदिरात.
ए, इकडे चल.
ए दादा नाही.
हा बघा नंदी, हा बघा नंदी आहे इथे. हे फिरतं बघ राधा, हे बघ किती बघा प्राचीन कला आहे. हे बघा, हे बघा मंदिर बघा मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील ही मंदिर आहे बघा औंध. इकडे दोन रूम आहेत.
आणि तुमची भाषा तुम्ही कळते. माझ्या मामाचं गाव आहे पाणी.
ठीक आहे,
हा.
सांगते.
हे काळोख आहे.
हा काढा.
नमस्कार पुजारी महाराज, ह्या देवीची थोडी माहिती सांगता का आम्हाला?
नमस्ते. सांगतो कसे, जेव्हा राम वनवासात होते ना, सीतामातेचं अपहरण झालं आणि रावणाने सीतेला पळवून नेलं.
बरं, थोडं मोठ्याने सांगा,
तेव्हा काय झालं, राम ह्या वनातून निघालेले आणि शिवपार्वतीवरून हा सगळा प्रसंग बघत होते, हुडकत होते राम सीतेला.
वाजू नको.
मग पार्वती मातेला पटत नव्हतं की राम हा देव आहे. देव असता तर म्हणली असती साक्षात्कार झाला असता, पत्नी कुठं आहे असं कळालं असतं देवाला.
बरोबर.
त्याच्यामुळे पटत नव्हतं रामाला, पार्वती मातेला. पार्वती मातेने काय केलं, इथं सीतेचं रूप घेऊन विराजमान झाले. इथं विराजमान झाले आणि जसं राम आलं तसं रामांना कळालं की ही काय आपली सीता नाही आहे. म्हणून त्यांनी श्रीरामांनी हाक मारली देवीला, यमाई कोण आहे तू? म्हणून देवीचं नाव हे यमाई पडलं. आणि त्यानंतर काय झालं, माझ्या आराध्याची, माझ्या परमेश्वराची परीक्षा माझ्या पत्नीनं घेतली, म्हणजे पार्वतीनं परीक्षा घेतली रामाची. आणि शिव हे रामांना आराध्य मानायचे, त्यांचे परमेश्वर मानायचे. त्यामुळे शिवाला राग आला, माझ्या पत्नीनं परीक्षा घेतली म्हणून. म्हणून शिव हे क्रोधित झाले पार्वती मातेवर. आणि त्यानंतरनं पार्वती हिथंच शिवाच्या ध्यानामध्ये लीन झाली.
ही समोर का हे?
हा, इथं लीन झाली आणि त्यामुळं ही पिंडीच्या आकारात आहे बघा, शिवाच्या ध्यानात लीन असल्यामुळं.
हो, दिसतंय की.
आणि पुढं नंदी आहे.
हो,
असं ही काही कथा आहे देवीची.
मग ही देवी इथं विराजमान झालेली आहे का?
हा.
हिचं आता काय नाव पडलेलं आहे?
यमाई.
यमाई देवी. ओके, धन्यवाद.